17 वर्षांपासून सुरू असलेला देशातील सर्वात संवेदनशील आणि बहुचर्चित खटला, भगवा दहशतवाद या शब्दाचा जन्म आणि आता अखेर अंतिम टप्प्यावर मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल. 2008 साली रमजानच्या महिन्यात मालेगावात एका मशिदीजवळ रात्री 9 वाजून 35 मिनिटांनी झालेल्या स्फोटाने संपूर्ण देश हादरला होता. या भीषण स्फोटात 6 निरपराधांचा खून झाला आणि 101 जण जखमी झाले. एक मोटरसायकल, एका स्फोटाचा आवाज आणि मागे राहिलेला रक्ताचा डाग. याच घटनेच्या तपासातून पुढे उलगडलं एक धक्कादायक कथानक. सुरुवातीला संशय होता सिमी या बंदी असलेल्या संघटनेवर, मात्र तपासादरम्यान सापडलेल्या मोटरसायकलमुळे चित्र पलटलं आणि ATSनं साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल श्रीकांत पुरोहित यांना अटक केली. इथूनच या खटल्यात भगवा दहशतवाद या नव्या संकल्पनेचा जन्म झाला. या प्रकरणात एकूण 12 आरोपी होते. त्यातील 7 आरोपींविरोधात खटला सुरू राहिला. यात साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल पुरोहित, रमेश उपाध्याय, समीर कुलकर्णी, अजय रहीरकर, सुधाकर द्विवेदी आणि सुधाकर चतुर्वेदी यांचा समावेश होता. साध्वी प्रज्ञासिंग या खटल्यातील आरोपी नंबर 1 आहेत. स्फोटात सक्रिय सहभाग, स्फोटक पुरवणं आणि स्फोटासाठी वापरलेली मोटरसायकल त्यांच्या नावावर असल्याचा आरोप आहे. तर आरोपी नंबर 2 कर्नल पुरोहित यांच्यावर या स्फोटाचा मास्टरमाइंड असल्याचा आरोप आहे. अभिनव भारत या संघटनेच्या नावावरही अनेक प्रश्न उपस्थित झाले. तपासादरम्यान 3 यंत्रणांनी आपापल्या पद्धतीने तपास केला. ATS, CBI आणि अखेर NIA. 17 वर्षांच्या खटल्यात 4 न्यायाधीश बदलले गेले. 332 साक्षीदारांची साक्ष झाली आहे. मात्र त्यातील 40 साक्षीदारांनी साक्ष बदलली आहे आणि 25 साक्षीदारांचा मृत्यू झाला आहे. 2017मध्ये आरोपींना जामीन मिळाला. 2018मध्ये आरोप निश्चित झाले, तर 2023 आणि 24मध्ये साक्षीदारांवर दबाव टाकल्याचे आरोप पुन्हा ऐरणीवर आले होते. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून तोपर्यंत पाहत रहा sarkarnama.